नमस्कार. आज ना मला चटपटीत भेळ खायची इच्छा झाली. ठरलं तर मग घरात मोड आलेले मूग होते, त्याची भेळ करायची. पटकन मी गॅस चालू केला, कढई ठेवली, त्याच्यामध्ये अडीच ते तीन वाट्या पाणी ठेवलं, थोडंसं मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये मोड आलेले मूग वाफवून घेण्यासाठी ठेवले. थोडंसं ढवळलं आणि त्याच्यावर झाकण ठेवलं. तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी करून घेतली, भाज्या चिरून घेतल्या, बाकीच्या लागणाऱ्या वस्तू काढून ठेवल्या. आता इकडं मूग आपले पंच्याहत्तर टक्के जवळजवळ शिजलेले आहेत, ते मी घेतले. थोडेसे कोमट झाले, त्याच्यामध्ये मी एक एक वस्तू ॲड करायला सुरुवात केली. कांदा, टोमॅटो, काकडी, सिमला मिरची हे सगळं मी घालून घेतलं आणि ते एकजीव केलं. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही घालू शकता. बीट, गाजर हे पण घालू शकता. माझ्याकडे पनीर होतं, त्या पनीरचे मी बारीक बारीक तुकडे केले, ते घातले. लकीली मी एक कैरी आणली ती, त्या कैरीचे पण मी बारीक तुकडे करून घातले, त्याच्यामुळे तर लज्जत अजूनच वाढली. नंतर आपल्या सर्वांना आवडणारी कोथिंबीर घातली. भोपळ्याच्या सूर्यबिया, आणखीन कलिंगडाच्या बिया घातल्या. ह्या बिया आपल्या कधी खाल्ल्या जात नाहीत म्हणून मुद्दाम मी ह्याच्यात घातल्या आहेत. थोडंसं मीठ घातलं आहे, chat masala घातला आहे आणि गोड चटणी आणि तिखट चटणी घालून मी ती भेळ आणखीन स्वादिष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. बारीक शेव भुरभुरली आहे आणि वर डाळिंबाचे दाणे घातले आहेत. याच्यामध्ये मीठ कमी घालायचे आहे कारण मूग शिजवताना आपण मीठ घातले आहे. अशा प्रकारे सगळी भेळ एकत्र केली आहे आणि ती सर्व्हिंग बाउलमध्ये घातलेली आहे. आणि ही भेळ डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, पनीर, कलिंगडाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, गोड चटणी, तिखट चटणी, शेव हे सगळं घालून मी ती सजवलेली आहे. अतिशय स्वादिष्ट अशी भेळ झालेली आहे. अशा प्रकारची भेळ तुम्ही करून बघा आणि मला अभिप्राय कळवा. मूग हे पित्तनाशक आहेत, तसेच ते डायबिटीस आणि ब्लड प्रेशर कमी करण्यास उपयुक्त असतात.